नमस्ते, Satya's Recipe मराठीमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण कोकणी पद्धतीत बांगड्याचं कालवण बनवत आहोत. तर या कोकणी पद्धतीच्या कालवणामध्ये जास्त तामझाम नाही, जास्त मसाल्यांचा वापर नाही, फक्त एकच वाटण बनवायचं आणि अगदी 10 मिनिटातच अप्रतिम चवीचं हे बांगड्याचं कालवण तयार. या बांगड्याच्या कालवणामध्ये आपण खोबरं, टोमॅटो वापरलेला नाही, तरीसुद्धा तरी बघा एकदम दाटसर एक सारखी बनली आहे. तर हे बांगड्याचं कोकणी पद्धतीतील कालवण बनवायला खूप सोपं आहे आणि चवीला अप्रतिम लागते. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत पहा, आवडल्यास एक लाईक नक्की करा. तर हे बांगड्याचं कालवण किंवा रस्सा बनवण्यासाठी मी येथे 1.5 किलो बांगडे आणले आहेत. हे बांगडे मार्केटमधून विकत आणते वेळेसच साफ करून म्हणजे स्वच्छ करून आणले आहेत. त्यामुळे घरी आणल्यानंतर हा मासा साफ करावा लागत नाही, फक्त स्वच्छ धुवून घेतला आणि एका माशाचे 2 भाग करून घेतले. एका माशाचे 2 भाग किंवा 3 भागही करू शकता किंवा अख्खा मासा तरीमध्ये सोडला तरीही चालू शकतं. तर कोकणामध्ये बांगड्याचं कालवण 2 प्रकारे बनवलं जातं, एक खोबऱ्याचं कालवण आणि दुसरं कांदा, लसूण, मिरची आणि कोथिंबीर यांचं वाटण बनवून झटपट बनणारं कालवण. तर आज मी लसूण कोथिंबीरपासून झटपट बनणारं कालवण बनवत आहे. तर सर्वात प्रथम आपण बांगडे 2 भागामध्ये कट करून घेतले आहेत. यावरती 1 चमचा हळदी पावडर, चवीनुसार मीठ आणि अर्ध्या लिंबूचा रस ॲड केला आणि हळद, मीठ आणि लिंबूचा रस माशावरती चांगला चोळून घेतला. आता हे मासे 5 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देऊ आणि एक वाटण बनवून घेऊ. आता हे वाटण बनवण्यासाठी 1 जुडी देठासहित कोथिंबीर, 8 ते 10 मिरच्या, 15 ते 20 लसूण पाकळ्या आणि 5 मीडियम साईजचे कांदे लांब आकारामध्ये कट करून घेतले आहेत. तसेच या वाटणामध्ये आलं वापरलं जात नाही, फक्त लसूण वापरला जातो. तुम्हाला जर आलं वापरायचं असेल तर वापरू शकता, पण फक्त लसणाच्या वाटणाला खूप जास्त टेस्ट येते. आता मी गावी आल्यामुळे हे वाटण मी वरवंटा पाट्यावरती वाटून घेत आहे, कारण वरवंटा पाट्यावरती वाटलेल्या वाटणामुळे जे कालवण बनतं, कोणताही पदार्थ बनतो तो चवीला अप्रतिमच बनतो. पण प्रत्येक ठिकाणी आपल्याला वरवंटा पाटा अवेलेबल नसतो किंवा वेळही नसतो, त्यामुळे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण बनवून घेतो. आता हे वाटण अगदी बारीक असं मी वाटून घेतलं आहे. त्यानंतर कालवणाला थोडासा दाटसरपणा येण्यासाठी मी येथे पोहे खायच्या चमच्याने 3 चमचे तांदळाचं पीठ घेतलं आणि यामध्ये पाणी घालून याची स्लरी बनवून घेतली. त्यानंतर एक कढई घेतली आणि कढईमध्ये 4 चमचे तेल ॲड केलं. तेल चांगलं गरम झालं की आपण वाटून घेतलेलं सर्व वाटण यामध्ये ॲड करू. आता हे वाटण मीडियम फ्लेमवरती तेलामध्ये 2 ते 3 मिनटं परतून घेऊ. 2 ते 3 मिनिटांनंतर या वाटणाचा कलर हलकासा चेंज होतो. या स्टेजला यामध्ये 3 चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर आणि 2 चमचे लाल तिखट मसाला ॲड केला. काश्मीरी लाल मिरची पावडरमुळे कालवणाला खूप छान कलर येतो आणि या लाल तिखट मसाल्यामुळे टेस्टही खूप छान येते आणि थोडासा तिखटपणाही येतो. त्यानंतर छोटे 3 चमचे गरम मसाला ॲड केला आणि मंद गॅसवरती 1 मिनिटभरासाठी हे मसाले चांगले परतून घेतले आणि या मसाल्यांमध्ये अर्धा लिटर गरम पाणी ॲड केलं. आपल्याला माशाचं कालवण जितकं पातळ हवं आहे तितकं आपण पाणी ॲड करू शकतो. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड केलं आणि या करीला अजून जास्त चव आणणारा पदार्थ, कोकणात कालवणामध्ये आवर्जून वापरला जाणारा आणि कालवणाची टेस्ट वाढवणारा पदार्थ म्हणजे हे कोकम. तर 5 ते 6 पाकळ्या कोकम या कालवणामध्ये ॲड केलं. तसेच हे माशाचं कालवण एकसारखं बनण्यासाठी, त्याचबरोबर एक दाटसरपणा येण्यासाठी तांदळाच्या पिठाची स्लरी ॲड केली. तसेच कालवणाला चांगली उकळी आल्यानंतर आपण हे तांदळाचं पीठ ॲड केलं आहे. आता या कालवणामध्ये आपण कोकम ॲड केलं आहे. कोकम अवेलेबल नसेल तर आपण लिंबूचा रस वापरू शकतो, पण लिंबूच्या रसापेक्षा कोकममुळे कालवणाला खूप जास्त चव येते. आता या कालवणामध्ये माशाचे पीस ॲड करण्याआधी 5 मिनटं मीडियम फ्लेमवरती हे कालवण चांगलं शिजवून घेऊ आणि त्यानंतर यामध्ये माशाचे पीस ॲड करू. या कालवणामध्ये माशाचे पीस ॲड केल्यानंतर आपण जास्त वेळ मासा शिजवायचा नाही, कारण मासा कालवणासोबत जास्त शिजला गेला तर फुटतो. त्यामुळे मासा कालवणामध्ये सोडल्यानंतर एक उकळी येऊ द्यायची आणि मंद गॅसवरती 2 मिनटं मासा चांगला शिजवून घ्यायचा. वरून बारीक कट केलेली कोथिंबीर ॲड करायची आणि आपलं हे चवीला अप्रतिम असणारं कोकणी पद्धतीचं बांगड्याचं कालवण तयार झालं आहे. कलर, स्ट्रक्चर आणि चव अप्रतिम बनले आहे. त्यामुळे रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा आणि आवडल्यास कमेंट्स करून सांगायला विसरू नका. Thank you, bye bye.